सोडा गाड्या सोडा.
बर का, ऐका ना चाबूकवाले, हे सगळे तिकडे घ्या.
तेरा सुटतोय.
आणि बैलगाडी मालक पुकार एकदा तिथं दोनदा होतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, तेरा सुटला आणि तेरा मध्ये चार गाड्या, मागे चौदा लावून घ्या.
गाड्या सुटल्या. तेरा पळतोय.
सुंदर
तेरा ती या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे महबूब पळतोय, अलीकडे सुंदर आणि बलमा आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. सुंदर आणि बलमा.
काका बोला की. हॅलो, रामकृष्ण रामकृष्ण
होय, मधनं चालत येणार. या माग, या या माग.
काय इकडं सोनेरा. गड क्रमांक तेराचा निकाल. तेरा मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सभागती अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठलावर बुटकरांचा सुंदर आणि डावीला पाहिला राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा. किरण शेठ, किरण शेठ खाली बघा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये धुरळ उडायला सुरुवात झाली.
सुंदर गाड्या पळतात. चार गाड्यामध्ये लढत.
सुंदर अशी लढत चालू आहे. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहता, सुंदर अशी लढत चालू आहे. खरोखर बैलाबरोबर ड्रायव्हरांचा कस पणाला लागतोय.
सुंदर गाडी पळती अर्जुन आणि सुंदर. उद्या गाड्या उद्या सोळा ते वीस वाले बजर वाजवा. या ठिकाणी या सूर्या बैलाचे मालक मागा सुंदर अशी चौदा मध्ये गाडी पळाली. सूर्य आणि विराटची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी सूर्या बैलाचे मालक सागरभाऊ तुपे रेठरेकर यांच्याकडून ड्रायव्हरला पाचशे बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस. आपला मनपूर्वक धन्यवाद.
गड क्रमांक पंधराचा निकाल, निकाल आणि निकाल. पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून आली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी जीवन ड्रायव्हर ज्ञांब या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा अर्जुन आणि डावीला पळाला जीवन ड्रायव्हर नाम दिनेश शेठ गावण उरण मोरे आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर पाहिला. सुंदर गाडी आणि सोन्या ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.
बोलवा कोणतं.